अर्ची,
अय हिरो, असं मागं मागं का फिरतोयस रे? माझ्या आबांना कळालं ना तर डोक्यावरचे केस काढून टाकतील.
आता हिरो म्हणल्यावर हिरोंच्याच मागे मागे फिरणार ना. आणि राहिला प्रश्न तुझ्या आबांचा तर हा बघ, कधी ना कधी त्यांना कळणार आहेच की. हम्म?
आईला मला बी बघायची ठोसेघरला, मी येऊ का?
<laughs> ए म्हाताऱ्या, तुला मी घेऊन जातो. तुला काय करायचं तिकडे जाऊन? हा.
मी येडा आहे का तुझ्यासोबत जायला? मी नाही जाणार.
बरं तुमचं चालू दे, मी आपलं जातो.
आ.
हा, मला नाही आवडत वाट बघायला लावलेली उशीर झालेला.
ठीक आहे, जाते मी.
अगं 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 मी असंच बोललो, तू कसं सिरियसली घेतेस बघ. बरं बस आणि आवळून बस, नाही कसं आहे पडशील ग. आणि ही सगळे नाही चांगला अंगठी घातलेली. आणि इकडल्या हातात नाही अंगठी, नाही मी पण नाही घालत अंगठी. ते
आली बघा. काय ग, कुठं होतीस एवढे? मैत्रिणीकडे गेले होते, तुला तर सांगितलं होतं ना.
आजचे तात्यानं बघितलंय तुला, त्यानं सांगितलंय मला गावातल्या पोराबर उंडरत होती तू.
तो तात्या वेडाच आहे, दुसऱ्या कोणाला तर बघितलं असेल त्यानं.
आजचे खोटं बोल नको. कोण होता तो?
नाही बा, तुमची शपथ मी खोटं नाही बोलत आहे.
तुझ्या तर आईला कुठे शपथ घेतली होय? हा, कोण होता तो?
परशा माने.
काय मेलास तो आता.
Gavakadchya Karamati, अरे Gavakadchya Karamati.
बघा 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 Gavakadchya Karamati.